मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला झटकन होणारा असा नाश्त्यासाठी एक रुचकर पदार्थ दाखवणार आहे, ज्वारीच्या पिठापासून ताकाची उकड. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. काय होतं की डायबिटीस पेशंट घरात असला की त्या माणसाला गोड काय खायचं नसतं, मग खायला काय द्यायचं? अशा वेळी आपण ही झटकन होणारी आणि पोटभरीची अशी ताकाची उकड करू शकतो. आणि ही एकदम छान रेसिपी आहे, रुचकर अशी आहे. आता ह्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य दाखवते तुम्हाला. हे प्रथम मी एक वाटी, एक मोठी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे, थोडंसं आलं, ओली मिरची, कढीपत्ता, लसणी त्याच्यात थोडे जास्त घालायचे, तेवढ्या नाही घालणार आहे, पण अशा लसूण जरा थोडी ठेचून टाकणार आहे आणि थोडी वरून टाकणार आहे फोडणी अशी. तर ही लसूण मी याच्यात ठेचून घालणार आहे. त्यानंतर जिरं, मोहरी, हिंग आणि हळद एवढं आपलं हे साहित्य आहे. आता हे आलं आणि लसूण घालायचं कारण काय, तर थोडं ज्वारी ही थोडी थंड असते आणि म्हणजे काही जणांना ज्वारी पचत नाही, पण जनरल डॉक्टर सगळे कुठच्याही आजारावर ज्वारीची भाकरी खायला सांगतात किंवा ज्वारी खायला सांगतात. मग हे पीठ पचण्यासाठी, उकड बांधू नये ह्याच्यासाठी आपण हे आलं, ओली मिरची, लसूण घा आलं आणि लसूण घालणार आहोत. मग ह्याच्यामुळे ह्याच्यापासून त्रास कुठचाही होत नाही असं. म्हणून आता आपण आता तयारीला सुरुवात करूया. तर प्रथम मी काय करणार आहे, हे इकडे तांदळाचं पीठ वाटीवर घेणार आहे आणि ताक घेतलं आहे, दोन वाटे ताक घेतलेलं आहे. लागलं तर आपण वाढवायचं. हे मी दोन वाटी ताक घेतलेलं आहे. ताक जरा आंबट असं घ्यायचं. आता हे मी प्रथम जोंधळ्याचं पीठ घेतलं आहे आणि आधी पहिल्यांदा तेल तापत ठेवूया. तेल याला जरा जास्त लागतं, पण आपण बेताचंच घालायचं, आपल्याला हवं तसं. पण उकड म्हटले की त्याला तेल जास्त लागतं किंवा लोकं वरूनही कच्चं तेल घालतात. तर हे मी तेल घातलंय. आता यात लसणी मी थोड्या ठेचून घेणार आहे, म्हणजे त्याचा वास खूप छान येतो. जराशी खलबत्त्यात अशी ठेचून घेणार आहे. थोडी लसूण पंधरा वीस पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या आपण ठेचून घालणार आहोत, म्हणजे त्याचा वास छान येतो ठेचल्यामुळे. मिरची तिखट आहे त्याच्यामुळे ती तशीच टाकणार आहे, पण लसूण थोडी ठेचून घेते. वासाच्या दृष्टीनं छान एकदम मस्त वास येतो. आता हे आपलं तेल तापलं आहे, तर आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तर जिरं घालणार आहोत, मोहरी घालणार आहोत, त्यानंतर आपण लसूण घालणार आहोत. हा बघा, लसूण जरा भरपूर आणि ठेचून घेतलाय.
मंद आचेवर तो लसूण परतून दे. त्याच्यात ही ओली मिरची घातली आहे आणि कढीपत्ता. आणि हे सगळं आता मंद ह्याच्यामध्ये ते तळून घेणार आहे. चांगली गोल्डन लसूण झाली पाहिजे. आता या पिठात मी ताक घालून मीठ घालणार आहे. मीठ व्यवस्थित जसं चवीला, आता ताकाचे म्हटल्यावर मीठ त्याला व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळे मीठ, हळद हे सगळं घालणार आहे आणि ताक घालून पीठ आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि थोडं ते सैलसरच ठेवायचं असतं, कारण नंतर ते घट्ट घट्ट होत जातं, त्याच्यामुळे आळते ती उकड. त्याच्यामुळे आपण आत्ता हे पीठ सैलसर ठेवणार आहोत, जसं आपण पिठल्याला पीठ कालवतो असं ठेवणार आहोत. हे आता मी घोळ छानपैकी तयार करून घेते. किती सुंदर अशी आपली फोडणी तयार झाली आहे. आपण या फोडणीत हळद घालणार आहोत. हळद शेवटी घालतेय कारण जळून जायला नको म्हणून. आणि हा हिंग, हिंग हा सुद्धा आपल्याला पचनासाठी मदत करतो म्हणून हिंग घालायचा. छानपैकी फोडणी तयार झाली आहे. आता मी या उकडीवर नंतर घालायची असते थोडी फोडणी, म्हणजे अशा लसणी घालायच्या असतात, छान लागतात, सगळ्यांनाच आवडतात असं नाही, पण मी त्याच्यासाठी यातलीच थोडी लसूण काढून ठेवणार आहे. हे बघा वरून टाकायला. आणि आता याच्यावर आपण हा के आलं घालायचं आहे, आलं पण याच्यात टाकून देते. सुंदर वास येतो याच्या सगळ्याचा. आता हे आपण पीठ वर ओतणार आहोत. जसं पिठलं करतो तशीच ही कृती आहे. बेसनचं पिठलं करताना आपण कसं पीठ कालवून घेतो तसंच हे पीठ कालवून घेतलेलं आहे. आणि हे आता मी वर या फोडणीवर ओतणार आहे. तर आपण हे छानपैकी परतून झाकण ठेवणार आहोत आणि चांगली शिजवून घेणार आहोत. एकदम ग्लेझिंग येई पण अशी ही शिजवायची असते. एकदम रुचकर अशी ही रेसिपी आहे, खूप सुंदर. तकतकीत जशी आपण मोदकाची उकड काढतो तशीच ही उकड आहे. तकतकीत होईपर्यंत आता आपण वर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. त्याला तेल भरपूर लागतं, जितकं तेल घालाल तितकी ती उकड सुंदर लागते पण सुंदर आणि दिसतेही सुंदर. आता मी वर झाकण ठेवणार आहे.
त्यावर झाकण ठेवते, दोन मिनिटांनी आपण परतूया. वाफ आली की ही छानपैकी उकड आपली तयार होईल. अजून एक या. हा हा हे बघा, अशी आपली ही छानपैकी उकड तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसात सकाळच्या वेळात अशी गरम गरम उकड खूप छान लागते. तर आपण हे सर्व करूया. खूप रुचकर अशी ही उकड लागते. वरून ह्याच्यावर मी फोडणी घालणार आहे. वरून छानपैकी लसूण, आवडत असेल तर, कोणाला कच्चं तेल आवडत असेल तर कच्चं तेल घालायचं. वरून ही कोथिंबीर. झाली आपली उकड खाण्यासाठी तयार.
ही आपली ताकाची ज्वारीच्या पिठाची उकड खाण्यासाठी तयार आहे. अत्यंत रुचकर अशी ही उकड पचायलाही सोपी, कारण काय त्याच्यात आलं लसूण घातलेली आहे, त्याच्यामुळे पचायला सोपी आणि पोटभरीची असं नाश्त्याला प्रकार आहे. आता हा ह्या व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे यापूर्वीचेही मी तुम्हाला ताका तांदळाच्या पिठाची उकड करून दाखवले, नाचणीच्या पिठाची दाखवले, तेही माझे जुने व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.